मिठाई वाटण्यासाठी तयार व्हा या सहा राशीवाल्यांना 25, 26, 27, 28, 29, 30 आणि 31 जानेवारीपर्यंत मिळेल मोठी आनंदाची बातमी. मिठाई वाटण्यासाठी तयार होऊन बसा, कारण भगवान हनुमानजींच्या आशीर्वादामुळे 25 जानेवारीपासून 31 जानेवारीपर्यंत अचानक काहीतरी असे घडणार आहे की या सहा राशींचे नशीब अक्षरशः चमकून उठणार आहे. या सहा राशींच्या लोकांना अनेक प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. होय मित्रांनो, 12 राशींपैकी हनुमानजी आता विशेषतः या सहा राशींच्या व्यक्तींवर अतिशय प्रसन्न झाले आहे. त्यामुळे या लोकांच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि संकटे आता दूर होणार आहेत. हनुमानजींच्या कृपेने त्यांच्या जीवनात इतका अपार आनंदाचा वर्षाव होणार आहे की त्यांच्या नशिबात प्रचंड बदल घडून येईल. मग प्रश्न असा निर्माण होतो की त्या सहा भाग्यवान राशी कोणत्या आहेत ज्यांचे नशीब भगवान हनुमानजींच्या आशीर्वादाने 25 जानेवारीपासून 31 जानेवारीपर्यंत उजळून निघणार आहे आणि ज्यांना मोठ्या व मंगलमय खुशखबऱ्या मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण त्या महत्त्वपूर्ण राशींविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐका आणि अजिबात मिस करू नका, कारण हा व्हिडिओ त्या सहा राशींसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हनुमान भक्तांनी या व्हिडिओला एक लाईक नक्की द्यावा आणि कमेंट बॉक्समध्ये जय हनुमानजी महाराज असे लिहून पाठवावे, ज्यामुळे हनुमानजींचा आशीर्वाद तुम्हाला अधिक सहजपणे प्राप्त होईल. आता चला जाणून घेऊया त्या सहा भाग्यशाली राशींबद्दल ज्यांना भगवान हनुमानजींच्या कृपेने मोठी खुशखबर मिळणार आहे. मित्रांनो, जसे आपण सर्वजण जाणतो की भगवान हनुमानजी कलियुगातील सर्वात सक्रिय देवांपैकी एक मानले जातात. असे सांगितले जाते की हनुमानजी आपल्या भक्तांच्या प्रत्येक संकटाचा नाश करतात आणि त्यांच्या जीवनातील दुःख व वेदना दूर करतात. ज्यांना हनुमानजींचा आशीर्वाद प्राप्त होतो त्यांच्या कामात नैसर्गिकरित्या यश मिळते. शास्त्रानुसार हनुमानजींना संकटमोचन असे म्हटले जाते आणि यात कोणतीही शंका नाही. प्रत्येक मनुष्याला हनुमानजींची कृपा लाभावी, जीवनातील अडचणी दूर व्हाव्यात आणि तो सर्वांगीण सुखी व्हावा अशीच इच्छा असते. हनुमानजींच्या कृपेने आता तुमच्या जीवनातील सर्व वेदना, दुःख आणि समस्या दूर होणार आहेत.
प्रत्येकाला आपल्या जीवनात भरपूर पैसा असावा, कधीही पैशांची कमतरता भासू नये असे वाटते. मात्र असे सर्वांच्या बाबतीत घडतेच असे नाही. कोणाला जीवनात भरपूर सुख मिळते तर कोणाला अगदी थोडेसेही नशिबात नसते. प्रत्येकाचे जीवन चढउतारांनी भरलेले असते. कधी सुख तर कधी दुःख हे जीवनाचा एक भाग आहे. मनुष्याच्या जीवन प्रवासात त्याला अनेक परिस्थितींना सामोरे जावे लागते आणि बदलांशी जुळवून घेत पुढे जायचे असते. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या बदलांचे प्रमुख कारण म्हणजे ग्रहांची चाल. ग्रहांकडून निर्माण होणारी ऊर्जा सतत आपल्या जीवनावर परिणाम करत असते. कधी ती सुख देते तर कधी दुःखाची जाणीव करून देते. ग्रहांची स्थिती बदलली की त्याचा परिणाम सर्व 12 राशींवर अनुकूल किंवा प्रतिकूल स्वरूपात दिसून येतो. ज्योतिषशास्त्रात हे अत्यंत सविस्तरपणे सांगितले गेले आहे. ग्रहांच्या चालीप्रमाणे जीवनात विविध प्रकारचे बदल घडताना आपण पाहतोच. आता ज्योतिषशास्त्रानुसार भगवान हनुमानजींच्या आशीर्वादाने एक अद्भुत योग निर्माण होत आहे. या योगामध्ये महाशक्तिशाली हनुमानजी 12 राशींपैकी या 6 राशींवर विशेष प्रसन्न झाले आहेत. त्यामुळे या 6 राशींच्या जीवनात आता मोठे बदल घडणार आहेत आणि त्यांना धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आता या राशींचे लोक धनसंपन्न होणार आहेत. त्यांच्या जीवनात सर्व प्रकारचे आनंद येणार आहेत आणि त्यांचे नशीब जबरदस्तपणे फुलणार आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या भाग्यवान आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत ज्या हनुमानजींच्या कृपेने धनाने मालामाल होणार आहे. या 6 राशींना आता एक अतिशय मोठी आणि आनंददायी खुशखबर मिळणार आहे. असे म्हणणे अतिशयोक्ती ठरणार नाही की या 6 राशींच्या नशिबाची आता जणू लॉटरीच लागणार आहे. मित्रांनो, त्या भाग्यवान राशींपैकी पहिली राशी म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांनो, लक्षात ठेवा की भगवान हनुमानजी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. याच कारणामुळे तुमच्या जीवनात आता फक्त लाभच लाभ होणार आहे. तुमच्या जीवनात पैशाचा प्रवाह वाढणार आहे. व्यापाराच्या क्षेत्रात वृद्धी होणार आहे आणि विद्यार्थ्यांसाठीही हा काळ अत्यंत अनुकूल ठरणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे उत्तम परिणाम मिळतील. जुन्या आठवणी पुन्हा ताज्या होऊ शकतात. घरात पाहुण्यांचे स्वागत करण्यात वेळ खर्च होऊ शकतो. तसेच व्यापार आणि नोकरीच्या क्षेत्रात भगवान हनुमानजींच्या आशीर्वादामुळे तुम्हाला सर्वोत्तम संधी प्राप्त होणार आहे.
एखाद्या विश्वासू व्यक्तीचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. भगवान हनुमानजींची विशेष कृपा कन्या राशीवर असून तुमच्या मनात आनंद, उत्साह आणि समाधान कायम राहणार आहे. हनुमानजींच्या अपार कृपेने तुमच्या जीवनात आर्थिक वृद्धी होण्याचे संपूर्ण योग निर्माण झाले आहे. कन्या राशीवाल्यांनो, आता काळ तुमच्या बाजूने आहे, त्यामुळे या योग्य काळाचा पुरेपूर लाभ घ्या. हनुमानजींच्या आशीर्वादाने तुम्हाला सातत्याने फायदा मिळत राहणार आहे. यादीतील पुढील राशी म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींनो, लक्षात ठेवा की भगवान हनुमानजींच्या कृपेने तुम्ही दिवसेंदिवस जलदगतीने प्रगती करणार आहात. व्यापार क्षेत्रात केलेल्या प्रयत्नांना यश मिळेल आणि नोकरीच्या क्षेत्रात सुरू असलेले प्रयत्नही लवकरच सफल होतील. व्यापारी वर्गासाठी धनलाभाचे संकेत स्पष्टपणे दिसून येत आहेत. जीवनसाथीच्या बाजूनेही एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. हनुमानजींच्या कृपेने मेष राशीच्या लोकांना व्यापारामध्ये वाढ होण्याची पुरेपूर शक्यता आहे. यासोबतच सामाजिक क्षेत्रातही तुम्हाला यश आणि आदर प्राप्त होईल. मेष राशीतील विद्यार्थ्यांनाही शिक्षणाच्या क्षेत्रात उत्तम यश मिळण्याचे योग आहे. तुमचे प्रयत्न तुमच्या मोठ्या अडचणींचे समाधान ठरणार आहेत आणि तुम्ही जे काही कराल त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण यश मिळणार आहे. हनुमानजींच्या आशीर्वादामुळे मेष राशीसाठी हा काळ अत्यंत उत्तम ठरणार आहे. जे लोक विदेशात शिक्षण किंवा नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहे, त्यांचे स्वप्न आता पूर्ण होऊ शकते. जे कोणी नवीन वाहन किंवा नवीन घर घेण्याची योजना आखत असतील, त्यांची योजना नक्कीच यशस्वी होईल. होय मित्रांनो, भगवान हनुमानजींच्या आशीर्वादामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि तुमच्या घरात अपार आनंदाचा वर्षाव होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अतिशय खास संदेश सांगितला जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तो संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे. यादीतील पुढील राशी म्हणजे तुला राशी. तुला राशीच्या व्यक्तींनो, आता हनुमानजी तुमच्या जीवनात एक मोठा बदल घडवून आणणार आहेत आणि हा बदल तुम्हाला स्वतःलाच स्पष्टपणे जाणवेल. व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना मोठा फायदा मिळू शकतो. नवीन योजना राबवण्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. तुम्ही ज्या कामाला हात लावाल त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. अपेक्षेपेक्षा जास्त लाभ मिळेल आणि त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. हा आत्मविश्वास तुमच्या व्यक्तिमत्वाला अधिक प्रभावशाली बनवेल. कार्यस्थळी तुम्हाला आदर, यश आणि मान्यता मिळेल.
समाजात प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल आणि मनाला मानसिक शांतता लाभेल. हा तुमच्यासाठी असा सुदैवी काळ आहे की तुम्हाला वाटेल जणू हनुमानजींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत आहेत. हा आनंद प्रत्यक्ष अनुभवा आणि पुढे वाटचाल करा. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठीही शुभयोग निर्माण झाले आहे. तुमच्या जीवनात आता ते सर्व काही येणार आहे ज्यासाठी तुम्ही पात्र आहात. त्यामुळे आनंदाला उधाण येईल आणि तुमचे जीवन नव्या दिशेने बदलून जाईल. मित्रांनो, या यादीतील पुढील भाग्यवान राशी म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांनो, जाणून घ्या की भगवान हनुमानजींच्या कृपेने तुमच्यासाठी आता अत्यंत शुभ आणि उत्तम काळ सुरू होत आहे. तुम्हाला समाजात नाव, मानसन्मान आणि प्रतिष्ठा मिळेलच, शिवाय लोक तुमच्या गुणांची प्रशंसा देखील करतील. तुमच्या जीवनात आता अशा नवीन आणि महत्त्वाच्या संधी मिळणार आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिवर्तन घडेल. होय मित्रांनो, हनुमानजींची अपार कृपा तुमच्यावर आहे. त्याचबरोबर तुमच्या जीवनात आर्थिक लाभाचीही बरसात होणार आहे. एका बाजूला घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होईल तर दुसऱ्या बाजूला व्यापाराच्या क्षेत्रात वाढ आणि यश मिळेल. कुंभ राशीच्या व्यक्तींनो, आता तुम्हाला चारही बाजूंनी लाभच लाभ होण्याचे योग निर्माण झाले आहे. हनुमानजींची विशेष कृपा तुमच्यावर असून जे लोक नोकरीत कार्यरत आहेत त्यांना पदोन्नती आणि पगारवाढ मिळण्याचे पूर्ण योग आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, भगवान हनुमानजींच्या कृपेने तुमच्यासाठी धनप्राप्तीचे अनेक मार्ग खुले होणार आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत व्हाल. त्याचसोबत घरामध्येही आनंदाचे वातावरण कायम राहील. जे लोक संतानप्राप्तीची इच्छा बाळगतात त्यांना लवकरच संतानप्राप्तीचा सुखद अनुभव मिळण्याची शक्यता आहे. यामुळे घरात अपार आनंद निर्माण होईल. हनुमानजींच्या कृपेने कुंभ राशीसाठी आता असंख्य सुख, समृद्धी आणि आनंदाचे दिवस येत आहेत. हे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की आता काळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. या यादीतील पुढील राशी म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींनो, हे सांगणे महत्त्वाचे आहे की भगवान हनुमानजी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि मंगल योग निर्माण झाले आहेत. लवकरच तुमच्या जीवनात मोठ्या प्रमाणात बदल घडणार आहेत. हनुमानजींच्या कृपेने तुमच्या जीवनातील दुःख, वेदना आणि त्रास दूर होणार आहेत. आर्थिकदृष्ट्या तुम्ही सुखी राहाल.
तसेच घर आणि कुटुंबाशी संबंधित एखादा मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे, ज्यामुळे घरातील लोक तुमच्याशी अधिक जवळ येतील आणि तुमचा मानसन्मान वाढेल. ज्या कामांमध्ये अडथळे येत होते ती कामे आता योग्य वेळी पूर्ण होऊ लागतील, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणखी वाढेल. आत्मविश्वासाच्या बळावर तुम्ही असे काही निर्णय घ्याल ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हनुमानजींच्या कृपेने मकर राशीसाठी हा परिवर्तनाचा काळ आहे. जे लोक विदेशात जाऊन नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहे त्यांचे स्वप्नही आता लवकरच पूर्ण होऊ शकते. हनुमानजींची विशेष कृपा मकर राशीवर असून पुढील काळात तुमच्या जीवनात आनंदाचा वर्षाव होणार आहे. त्यामुळे तुमचा आनंद शब्दात व्यक्त करता येणार नाही. या यादीतील पुढील राशी म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींनो, भगवान हनुमानजींच्या कृपेने तुमच्यासाठी आता अत्यंत अनुकूल काळ सुरू होत आहे. तुम्हाला केवळ समाजात मानसन्मान मिळणार नाही, तर लोक तुमच्या कार्याचे कौतुकही करतील. याशिवाय तुमच्या जीवनात काही महत्त्वपूर्ण संधी प्राप्त होतील, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक आणि अपेक्षित बदल घडतील. होय मित्रांनो, हनुमानजींची कृपा सिंह राशीवर प्रखर स्वरूपात आहे. याचसोबत तुम्हाला आर्थिक लाभही होणार आहे. घरामध्ये आनंद, उत्सव आणि समाधानाचे वातावरण राहील. व्यापारामध्ये वाढ आणि यश मिळेल. सिंह राशीवाल्यांनो, आता तुम्हाला प्रत्येक दिशेने लाभ लाभ होण्याचे पूर्ण योग आहे. हनुमानजींची कृपा तुमच्यावर कायम आहे. जे लोक नोकरी करत आहेत त्यांना पदोन्नती आणि वेतनवाढ मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. हनुमानजींच्या कृपेने सिंह राशीसाठी धनप्राप्तीचे अनेक मार्ग खुले होणार आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल आणि आर्थिक स्थैर्य वाढेल. घरामध्ये आनंदी वातावरण राहील. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनाही संतान प्राप्तीचा सुखद अनुभव मिळण्याची शक्यता आहे. हनुमानजींच्या कृपेने सिंह राशीच्या व्यक्तींना अपार आनंद, समाधान आणि सुखाची प्राप्ती होणार आहे. हे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की आता काळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. या यादीतील पुढील भाग्यशाली राशी म्हणजे मीन राशी. मीन राशीवाल्यांसाठी आता खरोखरच अत्यंत शुभ काळ सुरू होत आहे. भगवान हनुमानजींच्या विशेष कृपेने तुमच्या आयुष्यात आनंदाचा भंडार ओसंडून वाहणार आहे.
होय मित्रांनो, भगवान हनुमानजी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. त्यामुळे तुमच्या जीवनात अशी मोठी खुशखबर येणार आहे जी तुमचे संपूर्ण जीवन बदलून टाकेल. मीन राशीवाल्यांनो, आतापर्यंत तुम्ही जितकी मेहनत केली, संघर्ष केला आणि सातत्य ठेवले, त्या प्रत्येक कष्टाचे आता तुम्हाला योग्य फळ मिळणार आहे. ज्यांची कामे वर्षानुवर्षे अडकून पडली होती आणि काही कारणास्तव पूर्ण होत नव्हती, ती सर्व कामे आता यशस्वीपणे पूर्ण होतील. जे लोक व्यापारात गुंतले आहेत त्यांना व्यापारात भरघोस फायदा होईल आणि त्यांची प्रगती दिवसेंदिवस वाढत जाईल. व्यापारात दिवसाची दुगुनी आणि रात्रीची चौगुनी वाढ होईल. चारही बाजूंनी लाभच लाभ मिळेल. मीन राशीवाल्यांच्या जीवनात आता चारही बाजूंनी आनंद आणि यश येणार आहे. भगवान हनुमानजींचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहे. जे लोक नोकरी करत आहे त्यांना प्रमोशन आणि वेतनवाढीच्या संधी मिळतील. जे लोक नोकरीच्या शोधात आहे त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. ज्यांचे पैसे कुठेतरी अडकून पडले होते ते पैसेही लवकरच परत मिळतील. व्यापारात येणाऱ्या अडचणी आता दूर होतील आणि तुमच्या जीवनात पुन्हा एकदा नवीन प्रकाश, नवीन उत्साह आणि नवीन आनंदाचा अनुभव येईल. मीन राशीवाल्यांनो, भगवान हनुमानजींची विशेष कृपा तुमच्यावर कायम आहे. हा काळ तुमच्यासाठी पूर्णतः शुभ आणि अनुकूल आहे. त्यामुळे या संधीचे सोनं करा आणि वेळ हातातून निसटू देऊ नका. या यादीतील पुढील राशी म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीवाल्यांनो, भगवान हनुमानजी महाराजांच्या कृपेने आता तुमच्या जीवनात सर्व काही सकारात्मक आणि शुभ घडणार आहे. भगवान हनुमानजी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न असून तुमच्या सर्व कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. मोठ्या लोकांचे सहकार्य लाभेल आणि तुमची कामे पूर्वीपेक्षा अधिक सोपी आणि सहज होतील. जर कोणतेही कर्ज चालू असेल तर त्या कर्जातूनही तुम्हाला लवकरच सुटका मिळेल. तुमच्या मेहनतीचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. व्यवसाय क्षेत्रात मनासारखे यश मिळेल. भगवान हनुमानजींच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. जे लोक नोकरी करत आहेत त्यांना नोकरी संबंधी मोठी खुशखबर मिळू शकते. मिथुन राशीवाल्यांनो, आता भगवान हनुमानजी तुमच्या जीवनात मोठे लाभ, धनलाभ, शुभ संधी आणि यशस्वी परिणाम देणार आहे, ज्यामुळे तुमचे संपूर्ण जीवन बदलून जाईल. मित्रांनो, या राशी त्या भाग्यवान राशी आहे ज्यांच्यावर भगवान हनुमानजी अत्यंत प्रसन्न आहेत.
या राशीतील लोकांना जीवनात अनेक प्रकारे लाभ, धनलाभ आणि भव्य यश मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पुढे पाहण्याआधी या दिव्य व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढे खूप महत्त्वाची माहिती सांगितली आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. या भाग्यशाली राशींबद्दल पुढे जाणून घेण्याआधी जर तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच ज्ञानवर्धक आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळतील. या यादीतील पुढील राशी म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीवाल्यांनो, भगवान हनुमानजींच्या आशीर्वादाने तुम्हाला आता फार लवकर शुभ संदेश मिळणार आहे. तुमच्या कष्टांचे योग्य फळ मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. अडकलेली कामे यशस्वीपणे पूर्ण होतील. मित्र आणि परिचितांशी संबंध अधिक दृढ होतील. कुटुंब आणि जीवनसाथीची पूर्ण साथ मिळेल. तुमच्या मधुर वाणीमुळे अनेक कामे सहजपणे आणि यशस्वीरित्या पार पडतील. भगवान हनुमानजींची विशेष कृपा तुमच्यावर कायम राहील. धनसंबंधित समस्या दूर होतील आणि वर्षानुवर्षे अडकलेली कामे पूर्ण होतील. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल राहील. तुम्ही दिवसेंदिवस अधिक यशस्वी व्हाल. तुमची ओळख आणि प्रभाव वाढेल आणि जग तुमचे यश व तुमचा जलवा पाहिल असे म्हणणे अजिबात चुकीचे ठरणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची राशी अवश्य सांगा. सर्व राशींसाठी खास अंतिम संदेश. मित्रांनो, शेवटी एक गोष्ट नक्की समजून घ्या, राशीफळ, ग्रहनक्षत्रे आणि दैवी कृपा ही आपल्याला योग्य दिशा दाखवण्यासाठी असतात, पण त्या दिशेने चालण्याची ताकद आपल्या इच्छाशक्तीत, मेहनतीत आणि धैर्यात दडलेली असते. कोणतीही रास असो किंवा कोणताही काळ असो, भाग्य नेहमी त्याच व्यक्तीच्या बाजूने उभे राहते जो स्वतःवर विश्वास ठेवतो, हार मानत नाही, पडला तरी पुन्हा उभा राहतो आणि छोट्या संधींना मोठ्या यशात रूपांतरित करतो. जीवनात कधी चांगला काळ येतो तर कधी कठीण परीक्षा येतात, पण प्रत्येक परीक्षेमागे एक संदेश असतो. या पृथ्वीवर काहीही कायमस्वरूपी नाही, ना दुःख ना आनंद. म्हणूनच जेव्हा चांगला काळ येतो तेव्हा कृतज्ञता ठेवा आणि जेव्हा कठीण काळ येतो तेव्हा संयम बाळगा आणि पुढे चालत राहा, कारण अंधारानंतर प्रकाश येणे हा निसर्गाचा नियम आहे.
आजच्या काळात सर्वात मोठे भाग्य म्हणजे धन, संपत्ती किंवा प्रसिद्धी नव्हे, तर मनातील शांती, कुटुंबाची साथ, निरोगी शरीर आणि स्वच्छ विचार हेच खरे धन आहे. ग्रहही त्याच व्यक्तीच्या बाजूने असतात ज्याचे मन शुभ असते, विचार पवित्र असतात आणि कर्म सत्यावर आधारलेले असते. म्हणून कोणतीही रास असो, मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ किंवा मीन, लक्षात ठेवा की दैवी शक्ती नेहमी त्या व्यक्तीला साथ देते जो आपले कर्म प्रामाणिकपणे करतो, दुसऱ्यांना त्रास देत नाही आणि मनाने व कृतीने शुद्ध राहतो. चला तर मग आजपासून स्वतःवर विश्वास ठेवा, कर्मात सातत्य ठेवा आणि मनात श्रद्धा ठेवा. कारण जेव्हा मनात श्रद्धा असते, कर्मात प्रामाणिकपणा असतो आणि डोळ्यात आपल्या ध्येयाची जिद्द असते, तेव्हा भाग्य कितीही दूर असले तरी एक दिवस ते तुमच्यासमोर नतमस्तक होते. भगवान तुमच्या प्रत्येक पावलावर साथ देवोत, तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो आणि तुमचे जीवन सदैव प्रकाशमय राहो. जय श्रीराम, जय हनुमान.